नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता नयन जाधव. आपल्याला एक आनंदाची बातमी सांगायची ती अशी की अभिनय स्पर्धा सुरू होते, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक आहे 51,000 आणि तीसुद्धा एकपात्री अभिनय स्पर्धा बरं का. म्हणजे एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिक या स्पर्धेत मिळणार आहेत, तर ही खूपच आनंदाची गोष्ट आहे नाही का. म्हणजे प्रथम पारितोषिक 51,000, द्वितीय पारितोषिक 21,000 आणि तृतीय पारितोषिक आहे 11,000चं. मला वाटतं खूप मोठी स्पर्धा ही होणार आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे जे अभिनय क्षेत्रात उतरणार आहेत, ज्यांना आवड आहे अभिनय करण्याची, तर त्यांनी या स्पर्धेत नक्की भाग घ्यावा. आणि पारितोषिक तर हा भाग वेगळा आहे, पण आपल्याला कितपत जमतंय हे प्रूव्ह करण्याची ही एक संधी आहे असं मला वाटतंय. आणि जर अरे यार पारितोषिक जर मिळालं तर मग काय 51,000 कुठे गेलेच नाहीत ना. <laughs> तर मला असं वाटतं की या स्पर्धेत आपण सर्वांनीच नक्की सहभाग घ्यावा. तर कलावैभव महाराष्ट्राचा एकपात्री अभिनय स्पर्धा संपन्न होते, तर नक्की यात भाग घ्या. All the best.